नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्धाचा खरा विजेता कोण या विषयावर आता आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, जसं सीज फायर झालं तसं पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी असं डिक्लेअर केलं की आम्ही भारतावर ऐतिहासिक विजय जो आहे तो मिळवला आहे. आणि पाकिस्तानने असं डिक्लेअर केल्यानंतर आंतरराष्ट्रीय मीडियाने सुद्धा पाकिस्तानची बाजू घेणं सुरू केलं की बाबा पाकिस्तान जिंकला आहे किंवा भारत आणि पाकिस्तान दोघंही आम्ही विजयी झालो असं म्हणत आहे. आपण जर बघितलं तर इथं बघा हेडलाईन वाचा, India and Pakistan both claim victory after ceasefire declare. म्हणजे भारत पाकिस्तान दोघंही आम्ही विजयी झालो असं डिक्लेअर करत आहे. मग आता प्रश्न हा आहे की खरा विजेता कोण आहे, मग तेच आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण जर बघितलं तर ऑपरेशन सिंदूर आपण सात मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू केलं. आपले जे काही संरक्षण दल आहे त्यांनी पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळांना टार्गेट केलं. तिथे शंभर दहशतवाद्यांना आपण कंठस्नान घातलं. त्यामध्ये मेन दहशतवादी होते युसुफ अझर, जो जैश ए मोहम्मदचा कमांडर होता, आणि अब्दुल मलिक रौफ जो भारतामध्ये दहशतवाद्यांना पाठवत होता. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर आठ ते दहा मे या काळामध्ये भारताने हवाई हल्ले केले. पाकिस्तानमध्ये अकरा प्रमुख पाकिस्तानी हवाई तळांना आपण टार्गेट केलं, ज्यामध्ये Noor Khan airbase, Sargodha airbase, Skardu airbase ही महत्वाची तळं आपल्याला बघायला मिळाली. याची इमेजेस सुद्धा इथं आपल्या संरक्षण दलाने आपल्या समोर आणलेले आहे की पहिले हे एअरबेस कसे दिसत होते आणि डिस्ट्रक्शन झाल्यानंतर हे कसे दिसतात. तर डिस्ट्रक्शन झाल्यानंतरची इमेज आणि पहिली इमेज तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर जर बघितलं तर इथं आपण भारताने रनवे सुद्धा डॅमेज केलेला आहे. हा जर बघितलं तर नूर खान एअरबेस जो आहे तर त्याचा रनवे जो आहे आपण डॅमेज केलेला आहे. इथं पाकिस्तानी विमानं तुम्ही बघू शकता. तर आपण या आठ ते दहा तारखेच्या दरम्यान पाकिस्तानमध्ये अकरा प्रमुख हवाई तळांना टार्गेट केलं. त्याचबरोबर या मोहिमेमध्ये Sukhoi thirty M K I, Mirage two thousand, Rafale विमानांनी सहभाग घेतला. पाकिस्तानने भारताकडे पाठवलेले जे काही चायनीज आणि टर्किश ड्रोन आहे तर त्याला सुद्धा आपण हाणून पाडलं. त्याचबरोबर जर बघितलं तर पाकिस्तानचं जे काही एअर डिफेन्स सिस्टम होतं त्याला सुद्धा आपण टार्गेट केलं आणि पाकिस्तानच्या लष्करी रडारांना सुद्धा आपण या युद्धादरम्यान उडवलं. आपण जर बघितलं मित्रांनो तर एक महत्वाची अपडेट जी आहे ती अलीकडे आलेली आहे. आता इथं बघा दहा मेला सीज फायरची अपडेट आली, तर त्या दरम्यान अजून एक न्यूज जी आहे ती आलेली आहे. भारताने एक किराणा हिल्स म्हणून पाकिस्तानमध्ये ठिकाण आहे जे पाकिस्तानच्या सरगोधा एअरबेसच्या आसपास आहे, तर ते आपण ते ठिकाण उडवलं आणि त्या ठिकाणी त्यांची न्यूक्लिअर फॅसिलिटी होती. आणि तिथं काय झालं तर तिथं न्यूक्लिअर जे काही एलिमेंट्स असतात, मूलद्रव्य असतात, ठीक आहे, रेडिओ ॲक्टिव्ह जसे युरोनि युरेनियम, तर ते लीक झाले. ठीक आहे, मग ते लीक झाल्याची न्यूज आली, त्यानंतर ती जी न्यूज आहे तर तिला आज जास्त जोर पकडला काल आणि आज. आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये आपण बघू शकतो सरगोदा आणि नूर खान एअरबेसच्या आजूबाजूला काय झालेलं आहे तर न्यूक्लिअर हेडक्वार्टरला हिट करण्यात आलेलं आहे आणि तिथून काय होत आहे तर न्यूक्लिअर एलिमेंट जे आहे ते ते लीक होत आहे. नासाने सुद्धा त्यांचा फर्म नावाचं सॅटेलाइट आहे तर त्याच्या माध्यमातून दाखवलं की इथं खूप मोठा विस्फोट झालेला आहे. ठीक आहे, तर मग भारताने पाकिस्तानचं कोणत्या नेक्स्ट लेवलवर जाऊन इथं पाकिस्तानचं नुकसान केलेलं आहे हे आपण इथं बघू शकतो. आपण जर बघितलं तर पाकिस्तानने इजिप्त पाकिस्तानमध्ये इजिप्तमधून चायनाच्या मार्गे एक विमान जात आहे, ते काय घेऊन जात आहे, स्वतःसोबत बोरॉन घेऊन जात आहे. बोरॉन कशासाठी असतं, जेव्हा न्यूक्लिअर जे काही आपण म्हणूया एलिमेंट्स लीक होतात तर त्यांना थांबवण्यासाठी बोरॉन एलिमेंटचा जो आहे तर तो वापर केला जातो. रेडिओ ॲक्टिव्ह जेव्हा लीक होतं तर तेव्हा बोरॉन वापरलं जातं. आपण जर बघितलं तर अमेरिकेचं सुद्धा एक विमान पाकिस्तानमध्ये पोहोचलेलं आहे की जे काही रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट लीक झालेलं आहे ते बघण्यासाठी. म्हणजे यामधून आपल्याला कळतं की आपण किती मोठ्या प्रमाणात इथं पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या जे काही एअरफोर्स आहे, त्यानंतर नेव्ही आहे, त्यानंतर लष्कर आहे, यांनी स्पष्टपणे सांगितलेले की भारताचे सगळे बेस आणि सगळे सिस्टीम जे आहे तर ते फुल्ली फंक्शनल आहे, म्हणजे कधीही आपण याला यूज करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला या सगळ्या गोष्टीवरून कळत असेल की या युद्धाचा खरा विजेता कोण आहे. आपण जर बघितलं तर युद्धबंदी का झाली, तर युद्धबंदी का झाली यावर आपण कालच एक चर्चा केली होती, सीज फायर का करण्यात आली त्याशी संबंधित स्पेशल व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता मित्रांनो, आता या युद्धातून काय झालं, ठीक आहे, तर हे आता आपण थोडं बघणार आहोत. या युद्धामधून आपण पाकिस्तानलाच नाही तर अमेरिकेला सुद्धा धडा शिकवलेला आहे. कशा प्रकारे, तर अमेरिकेचे जे एफ सिक्स्टीन विमान होते ते आपण पाडलेले आहे. ठीक आहे, आणि आपण ते विमानं पाडले म्हणून इंटरनॅशनल मीडिया कसा असतो अमेरिकेच्या ताब्यात आहे बऱ्यापैकी. तर ते काय करतात, तर आपण रशियन किंवा फ्रान्सचं जे राफेल विमान आहे, रशियन सुखोई विमान आहे, त्याचा वापर करून अमेरिकेची ही विमा ही विमानं पाडलेली आहे. त्यानंतर चायनीज ड्रोन उद्ध्वस्त केलेले आहे, चायनीज एअर डिफेन्स सिस्टमला उद्ध्वस्त केलेलं आहे, टर्किश ड्रोन उद्ध्वस्त केलेले आहे. त्यामुळं हे अमेरिका आणि चायना हे काय करत आहे तर हे भारताचं कौतुक न करता हे पाकिस्तानचं कौतुक करताय की पाकिस्तानच्या विमानांनी राफेल पाडली. ठीक आहे, पाकिस्तानने असं केलं, पाकिस्तानने तसं केलं. म्हणजे आपण जर बघितलं तर अमेरिकेची जी काही निर्यात आहे ती कमी होईल, त्यामुळं ते पाकिस्तानची साईड घेत आहे. थोडक्यात त्यांचे फंडेड असणारे जे काही मीडिया हाऊसेस आहे म्हणजे न्यूज चॅनल जे आहे आंतरराष्ट्रीय लेवलवर, तर ते पाकिस्तानची साईड घेताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे एक आपल्याला मोठ्या प्रमाणावर काय बघायला मिळत आहे तर इथं सगळा खेळ सुरू असताना बघायला मिळतोय. त्याचबरोबर बघा मित्रांनो, पाकिस्तानला तर आपण धडा शिकवला, पण पाकिस्तान जेव्हा युनायटेड नेशनमध्ये गेला तेव्हा सुद्धा पाकिस्तानला युनायटेड नेशनमध्ये कोणी सपोर्ट नाही केला. ठीक आहे, तर यावरून तुम्हाला कळालं असेल की भारत पाकिस्तान युद्धाचा खरा विजेता तो म्हणजे भारतच आहे. आता काही लोक नाराज असतील भारत पाकिस्तान युद्ध थांबल्यामुळं, सीज फायर झाल्यामुळं, तर त्यामुळं काही लोक काय करताय, टार्गेट करताय कुणाला, विक्रम मिस्री जे आहे परराष्ट्र सचिव त्यांना. तर असं करू नका. आणि जी काही भारत हरला आणि पाकिस्तान जिंकला अशी जी काही इन्फॉर्मेशन स्प्रेड होत आहे तर तिला आपल्याला थांबवायचंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया इथं आपण, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.